नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी Hadkar Hadkar teacher Hadkar teacher चॅनलवर परत एकदा आपलं मनापासून स्वागत करते. आपण हिंदी ग्रामरचा जो पाठ चालू केला आहे त्यामध्ये आतापर्यंत सहा टॉपिक पूर्ण केलेत. ते म्हणजे अव्यय प्रयोग, संधी, मुहावरे, कालभेद, वाक्य के भेद आणि मानक वर्तनिकेनुसार शब्दलेखन. आता ह्या लेक्चरमध्ये आपण शब्दभेद हा जो एक अंकासाठी प्रश्न विचारला जातो त्याबद्दल चर्चा करणार आहोत. शब्दभेद ह्याचे एकूण चार प्रकार पडतात. पहिला जो प्रकार आहे तो संज्ञा म्हणून ओळखला जातो, त्याला आपण इंग्लिशमध्ये नाऊन म्हणतो. दुसरा जो प्रकार आहे तो विशेषण, ॲडजेक्टिव्ह, सर्वनाम, प्रोनाऊन आणि क्रिया, वर्ब. यापैकी शब्दभेदमध्ये तुम्हाला जे प्रश्न विचारले जातात ते संज्ञा, विशेषण आणि सर्वनाम यावरती विचारले जातात. आणि तो प्रश्न कशा प्रकारचा असतो तर दिए गए वाक्य में से अधोरेखित शब्द का शब्दभेद पहचान कर लिखिए. म्हणजे तुम्हाला जो शब्द अधोरेखित करून दिलेला असेल वाक्यामधला त्याचा कुठ तो कुठला शब्दभेद आहे, संज्ञा आहे, सर्वनाम आहे की विशेषण आहे. कधी कधी क्रियापद पण विचारतात, त्यामुळे ते पण आपण आता इथे बघूया. संज्ञा हा जो पहिला प्रकार येतो शब्दभेदमधला, त्याचे परत पाच प्रकार पडतात. ते कुठले कुठले तर व्य व्यक्तिवाचक संज्ञा, जातीवाचक संज्ञा, भाववाचक संज्ञा, द्रव्यवाचक संज्ञा आणि समूहवाचक संज्ञा. आता संज्ञा म्हणजे काय आधी, तर किसी वस्तू व्यक्ती वस किसी व्यक्ती वस्तू स्थान या भाव का नाम. म्हणजे कुठलीही व्यक्ती ज्याला आपण कोणत्या तरी नावाने हाक मारतो, वस्तू, स्थान किंवा एखाद्याचे भाव, भावना, इमोशन्स ह्यांना आपण संज्ञामध्ये घेतो. आणि थोडक्यामध्ये ज्या वस्तू आप थोडक्यामध्ये संज्ञा कशा ओळखायच्या, ज्या गोष्टी आपण बघू शकतो, टच करू शकतो, फील करू शकतो, ह्या ज्या सगळ्या सेन्स ऑर्गनशी संबंधित वस्तू आहेत त्यांना आपण संज्ञा असं म्हणतो. पुढे आता व्यक्तिवाचक संज्ञामध्ये काय येतं ते बघूया. व्यक्ती, वस्तू, स्थान को दिया गया विशेष नाम. एखाद्या व्यक्तीला जे नाव दिलंय त्या व्य आपण एखाद्या तुमच्या तुमचे मित्र असतील किंवा फ्रेंड्स असतील, आई वडील हे जे रिलेटिव्स असतील, त्यांना प्रत्येकाला एक विशेष नाव आहे ना, एका विशेष नावाने आपण त्यांना हा बोलवतो, तर त्या नावाला व्यक्तिवाचक संज्ञा असं म्हणतात. जसं की वस्तू एखादी असेल त्याला जर नाव दिलेलं असेल तर त्या, किंवा स्थान म्हणजे एखाद्या शहराचं नाव, गावाचं नाव, देशांचं नाव, जे प्रत्येक पर्टिक्युलर असं जे नाव असतं त्याला आपण संज्ञा असं म्हणतो. आता इथे मी उदाहरण म्हणून व्यक्तिवाचक संज्ञेसाठी नाव घेतलं आहे, व्यक्तीसंबंधित एखाद्या व्यक्तीचं नाव, जसं की श्रीराम, वस्तूचं नाव म्हणजे एखादं कपाट वगैरे आहे तर त्याचं गोदरेज ही एक वस्तू झाली. नंतर स्थान लखनौ हे एक शहर झालं. अशा प्रकारे एखाद्या वस्तूला, व्यक्तीला किंवा स्थानाला दिलेलं जे प्रॉपर नाऊन आहे त्याला आपण हिंदीमध्ये व्यक्तिवाचक संज्ञा असं म्हणतो. नंतर जातीवाचक संज्ञा. जातीवाचक संज्ञा म्हणजे इंग्लिशमध्ये जे आपण कॉमन नाऊन म्हणून वापरतो त्याला हिंदीमध्ये जातीवाचक संज्ञा असं म्हणतात. किसी एक जाती अथवा वर्ग का बोध, म्हणजेच कुठल्याही प्रकारचा एखादी कॉ कॉमनली जे आपण वापरतो, जसं की कुत्ता, कुठल्याही प्रकारचा कुत कुत्ता असू शकतो, पक्षी, कितीतरी प्रकारचे पक्षी आहेत, त्याला कॉमनली आपण पक्षी असं म्हणतो. फूल, पेड, शाला, गाव, शहर, राज्य, देश, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे देश, राज्य ह्यांना आपण कॉमनली जे नाव वापरतो त्याला जातीवाचक संज्ञा असं म्हणतात. पुढे बघा, भाववाचक संज्ञा. गुण, दोष, स्वभाव, धर्म आदी का बोध. एखाद्याचा विशेष गुण असतो त्याला किंवा एखाद्याचा विशेष स्वभाव, धर्म ह्याच्याबद्दल जो शब्द वापरलेला असतो त्याला जाती भाववाचक संज्ञा असं म्हणतात. जसं की वीरता, स्वाद, बुढापा, क्रोध, दुश्मनी. द्रव्यवाचक संज्ञा, द्रव्य अथवा धातू पदार्थ का नाम, ज ज्यामध्ये द्रव्य एखादा म्हणजे सोनं, चांदी, पाणी, लोहा अशा प्रकारे द्रव द्रव्य आणि धातू पदार्थाचं नाव जर आलं वाक्यामध्ये तर त्याला द्रव्यवाचक संज्ञा असं म्हणतात. आणि शेवटचा प्रकार आहे संज्ञाचा समूहवाचक संज्ञा. एखाद्या समूह वर्गाचा ह्याच्यामध्ये आपल्याला बोध होतो. जसं की आपण एखाद्या वर्गामध्ये शिकतोय, त्या वर्गामध्ये इत खूप मुलं असतात एकत्र, मग तो एक समूह झाला. एखादी झुंड, क्राऊड असेल एकत्र, तो एक समूह झाला. जिथे एकापेक्षा जास्त लोकं एकत्र येतात त्याला समूह असं म्हणतात. जसं की सेना, कक्षा, भीड, गुच्छा, संस्था इत्यादी ह्याची उदाहरण झाली. अशा प्रकारे आपण संज्ञाचे पाच प्रकार बघितले आहेत. व्यक्तिवाचक संज्ञा, जातीवाचक संज्ञा, द्रव्यवाचक संज्ञा, समूहवाचक संज्ञा आणि भाववाचक संज्ञा. जर तुम्हाला संज्ञाचा कुठला प्रकार आहे हा नेमका जर एक्झामला समजला नाही तर नुसतं तो शब्द लिहून त्याच्यापुढे संज्ञा लिहिलं तरी चालेल. पुढचा जो वाक्य का भेदमध्ये प्रकार येतो तो म्हणजे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे प्रोनाऊन. ह्याचे पण सहा प्रकार पडतात, ते बघूया. पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनामचे परत तीन प्रकार पडतात. प्रथम पुरुषवाचक, द्वितीय मध्यम पुरुषवाचक आणि द्वितीय पुरुषवाचक. प्रथम पुरुषवाचक म्हणजे जेव्हा वक्ता फक्त स्वतःबद्दलच बोल बोलत असतो त्यावेळी जी सर्वनामं वापरतो तेव्हा त्याला प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असं म्हणतात. जसं की मैं, हम, म्हणजे स्वतः त्याच्यामध्ये इन्क्लूड होऊन जेव्हा वक्ता बोलतो ना त्यावेळी त्याला प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असं म्हणतात. मध्यम पुरुष म्हणजे जिस शब्द का प्रयोग श्रोता के लिए किया जा सकता है, म्हणजे आता दोन व्यक्ती बोलतायत आणि दुसरा व्यक्ती जर आपल्याबद्दल बोलत असेल तर त्याला मध्यम पुरुषवाचक सर्वनाम असं म्हणतात. जसं की तू, तुम, आप.
वाचकचा शेवटचा प्रकार आहे अन्य पुरुषवाचक. म्हणजे दोन व्यक्ती मिळून तिसऱ्याबद्दल बोलत असतील, थर्ड पर्सनबद्दल, तर त्याला अन्य पुरुषवाचक सर्वनाम असं म्हणतात. किसी अन्य व्यक्ती के बारे में शब्द का प्रयोग, यह वह ये वगैरे असं. म्हणजे प्रथम पुरुषमध्ये आपण स्वतः त्यामध्ये इन्क्लूड पाहिजे, द्वित मध्यम पुरुषमध्ये दुसरा आपल्याबद्दल बोलतोय अशी जर स्थिती असेल तर, आणि अन्य पुरुषमध्ये दोघं मिळून तिसऱ्याबद्दल बोलत असतील जो तिथे उपस्थित नाही आहे. अशा प्रकारे हे पुरुषवाचकचे तीन प्रकार झाले. पुढे बघा निश्चयवाचक सर्वनाम. निश्चयवाचक सर्वनाम म्हणजे काय, तर एखाद्याबद्दल निश्चित व्यक्तीचा बोध किंवा जर वस्तूचा बोध होत असेल तर त्याला निश्चयवाचक सर्वनाम असं म्हणतात. जिस सर्वनाम से किसी व्यक्ती, वस्तू या वस्तू का बोध होता है, निश्चित माहिती आहे, तर ते निश्चयवाचक सर्वनाम. वह मेरा घर है. आता वह मेरा घर है, घर त्याचंच आहे हे सर्वनाम आपल्याला दाखवतं आहे, म्हणून वह हे निश्चयवाचक सर्वनाम झालं. वो मेरा मित्र है, मित्र त्याचाच आहे हे वो या शब्दावरून आपल्याला समजतंय, म्हणून वो हे निश्चयवाचक सर्वनाम आहे. अनिश्चयवाचक सर्वनाम, निश्चित ज्ञान, एखाद्या निश्चित गोष्टीचं जर आपल्याला ज्ञान होत नसेल तर ते अनिश्चयवाचक सर्वनाम असतं. यामध्ये कोई, कुछ असे शब्द वापरलेले असतात. आज घर पर कोई आ रहा है, कोई म्हणजे आपल्याला नक्की कोणते माहिती आहे का, म्हणजे निश्चित जेव्हा माहिती नसतं त्यावेळी ते अनिश्चयवाचक सर्वनाम झालं. पाणी में कुछ गिरा है, कुछ आपल्याला माहिती आहे का, इथे गिरा नाही आहे सर्वनाम, इथे कुछ हे सर्वनाम आहे. आपल्याला जेव्हा निश्चित एखादे माहिती नसतं त्यावेळी ते अनिश्चयवाचक सर्वनाम असतं. सर्वनामाचा पुढचा प्रकार आहे निजवाचक सर्वनाम. निजत्व, अपने का अपनेपन का बोध हे जे ज्यातनं स्पष्ट होतं त्याला निजवाचक सर्वनाम असं म्हणतात. उदाहरण, अपना आप स्वयं अपना काम स्वयं करना चाहिए. स्वयं म्हणजे एक निजत्व, अपनेपन का एहसास होतो ना. मैं अपने लिए खाना बना रहा हूँ. अपने हा झाला परत स्वतःबद्दल वापरलेला शब्द, ह्याला निजवाचक सर्वनाम असं म्हणतात. पुढे प्रश्नवाचक सर्वनाम, जेव्हा प्रश्नचिन्ह असतं शेवटी आणि त्याच्यामध्ये सर्वनाम का प्रश्नाशी संबंधित वापरलेलं असतं त्यावेळी ते प्रश्नवाचक सर्वनाम म्हणून ओळखलं जातं. किसने, कौन, कहा, कब हे सगळी प्रश्नवाचक सर्वनाममध्ये मोडतात. खिडकी का शीशा किसने तोडा, हा किसने हा शब्द हा प्रश्नवाचक शब्द आहे म्हणून हे प्रश्नवाचक सर्वनाम आहे. आणि शेवटचा प्रकार आहे सर्वनामाचा संबंधवाचक सर्वनाम. एक वाक्य को दूसरे वाक्य से संबंध जोड़ता है, जो करेगा वो भरेगा, जो वो हे संबंधवाचक सर्वनाम आहेत. आता इथे सुद्धा जर तुम्हाला परीक्षेमध्ये पर्टिक्युलर कुठलं सर्वनाम आहे हे नाही समजलं तरी पण आपण एवढं तर नक्की लिहू शकतो की मैं, आप, वह, तुम, तू वगैरे शब्द आले तर ते सर्वनाम आहेत. म्हणजे अगदीच तुम्हाला उपप्रकार नाही कळला तर तो शब्द आणि त्याच्या पुढे सर्वनाम असंही लिहून ठेवलात तरी चालेल.
शब्द के भेद का तिसरा प्रकार आहे विशेषण. विशेषण म्हणजे काय? नाम किंवा सर्वनाम ह्याच्याबद्दल जे जो शब्द विशेष माहिती देतो त्याला आपण विशेषण किंवा ॲडजेक्टिव्ह असं म्हणतो. नाम या सर्वनाम की विशेषताएं बताने वाले शब्द को विशेषण ऐसे कहते हैं. आता ह्याचे प्रकार चार आहेत, ते बघूया. गुणवाचक विशेषण, भला लडका, दुष्ट आदमी, भगवा रंग. हा लडका, आदमी आणि रंग इथे हे काय आहेत? संज्ञा किंवा नाम आहेत आणि त्याबद्दल विशेष माहिती. लडका कसा आहे तर भला, विशेष माहिती मिळते आपल्याला. आदमी कसा आहे तर दुष्ट, रंग कसा आहे तो भगवा. म्हणजे एखाद्या शब शब्दाचे जर गुण सांगत असेल एखादा शब्द तर त्याला गुणवाचक विशेषण असं म्हणतात. विशेषण आहे परिमाणवाचक विशेषण. परिमाणवाचक विशेषणमध्ये आपल्याला जर निश्चित एखादी मात्रा माहिती असेल तर त्याला परिमाणवाचक विशेषण असे म्हणतात आणि ते नामाबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देणारा शब्द पाहिजे. मापतौल के मात्रा का स्थान, निश्चित परिमाणवाचक शब्द आणि अनिश्चित परिमाणवाचक शब्द ह्याचे परत हे दोन प्रकार पडतात. निश्चितमध्ये आपल्याला निश्चित परिमाण माहिती आहे, एक लिटर, दो लिटर हे माहिती आहे की हे एखादं गोष्ट हे एकच लिटर आहे म्हणजे हे निश्चित आहे. दो मीटर म्हणजे दो हे आपल्याला निश्चित संख्या माहिती आहे. अनिश्चितवाचकमध्ये काय येतं? आपल्याला निश्चित मापतोल माहिती नाही आहे. थोडा पाणी, थोडा म्हणजे किती ते आपल्याला माहिती आहे का? मग थोडा हा अनिश्चित परिमाणवाचक विशेषण झालं. आणि बहुत चाय, बहुत हे पण नक्की किती प्रमाण आहे माहिती नाही आहे, त्यामुळे बहुत हे अनिश्चित परिमाणवाचक विशेषण झालं. पुढचा प्रकार आहे संख्यावाचक. संख्यावाचकचे पण अनिश्चित प्रमा परिमाणप्रमाणे दोन प्रकार पडतात, निश्चित संख्यावाचक आणि अनिश्चित संख्यावाचक. ज्यामध्ये संख्येचा बोध बोध होतो त्याला आपण संख्यावाचक विशेषण असं म्हणतो. संख्यावाचक विशेषणमध्ये निश्चित संख्यावाचक विशेषण येतं, त्यामध्ये एखाद्या नम अंकाचा समावेश असतो. जसं की इथे पचास शास छात्र, पचास म्हणजे आपल्याला निश्चित माहिती आहेत. त्याच्यानंतर दुगणी किंमत म्हणजे दुप्पट किंमत एखाद्या वस्तूची, हे झाले निश्चित संख्यावाचक. आता अनिश्चित संख्यावाचक विशेषण बघूया. हजारो लोक, हजारो म्हणजे नक्की किती हजार, किती लोक आहेत ते माहिती आहेत का? म्हणजे लोकांबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देतोय हजारो हा शब्द, पण निश्चित किती ते माहिती नाही आहेत, म्हणून अनिश्चित संख्यावाचक विशेषण झालं. आणि प्रत्येक यात्री, प्रत्येक म्हणजे कोण कोण कुठले कुठले ते माहिती नाही आहेत ना, नेमकी नेम नेमकी संख्या माहिती नाही आहे, म्हणून प्रत्येक यात्रेमधला प्रत्येक हा जे शब्द झाला तो अनिश्चित स संख्यावाचक विशेषण झालं. विशेषणाचा शेवटचा प्रकार आहे सार्वनामिक विशेषण. संज्ञा से पहले आकर उसकी विशेषताएं बताने वाला बताने वाला शब्द म्हणजे सार्वनाम सार्वनाम सार्वनामिक विशेषण म्हणजे काय? जो नामाच्या आधी येतो आणि सर्वनामासारखा असतो तो आणि तो नामाबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देतो, त्याला आपण काय म्हणतो?
सार्वनामिक विशेषण. आता इथे बघा उदाहरण घेतलं आहे, उस पंखे को बंद कर दो. पंख्याच्या आधी उस शब्द आलाय म्हणजे हा जो आहे तो सार्वनामिक विशेषणचा शब्द आहे. कोई बच्चा वह व्यक्ती जो घडी, बच्चा आधी कुठला शब्द आहे? कोई, म्हणजे हे पण एक सार्वनामच आहे ना, पण ह्याचा इथे उपयोग कशासाठी केला आहे तर विशेषण म्हणून केला आहे. वह व्यक्ती, व्यक्ती कुठली आहे तर ती पर्टिक्युलरच व्यक्ती आहे. संज्ञाच्या आधी परत सर्वनाम आला आहे म्हणजे हा काय झाला? सार्वनामिक विशेषणाचा प्रकार झाला. जो घडी, संज्ञाच्या आधी परत विशेषण आले म्हणजे हा पण काय झाला? सार्वनामिक विशेषणाचा प्रकार झाला. शेवटचा जो शब शब्दभेद आहे तो म्हणजे क्रिया. किसी कार्य की होने का बोध होता है, म्हणजे आपण एखादी क्रिया ज्यावेळी करत असतो त्या क्रियेसंदर्भात जो आपण शब्द वापरतो तेव्हा त्याला क्रिया असं म्हणतात. राखी गाती है, गाण्याची ॲक्शन आहे ना, म्हणजे जी ॲक्शन वर्ड आहे ते आपण वर्ब म्हणून वापरतो. गाती है, बच्चा खेल रहा है, खेल रहा है हे इथे क्रिया झाली. आता ह्या संदर्भात विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं आपण एक उदाहरण बघूया. अधोरेखांकित शब्दों के भेद लिखिए. पहिला शब्द कुठला आहे? करामत अली ड्युटी पर जाने की तयारी में था. अधोरेखित शब्द कुठला आहे? करामत अली. करामत अली हे काय झालं? संज्ञा झाली. जर तुम्हाला त्याचा प्रकार आठवला तर काय लिहायचं? व्यक्तिवाचक संज्ञा, कारण हे एका व्यक्तीचं नाव आहे. हमारे शहर में एक कवी है श्री लपकानंद. कवी हे कवी कुठलाही असू शकतो ना, म्हणजे हे काय झालं? जातीवाचक संज्ञा. दूर तक पानी ही पानी था, पानी द्रव्यवाचक संज्ञा. वे खुद वकील है, सभा सोसाइटियों में जाते हैं, सभा समूहवाचक संज्ञा. नेवले और सांप की शत्रुता जग जाहिर है, शत्रुता भाववाचक संज्ञा. घी की सौगी सुगंध सूंघ कर ही आ रहा हूँ काकी, घी द्रव्यवाचक संज्ञा. सिरचन जाति का कारागीर कारगीर है, सिरचन व्यक्तिवाचक संज्ञा. अशा प्रकारे तुम्हाला जे अंडरलाईन दिलेला वर्ड आहे त्याचा शब्दभेद ओळखून परीक्षेला लिहायचा असतो. आता आपण परीक्षेला कुठल्या प्रकारे प्रश्न विचारला आहे ते एक नमुना प्रश्नपत्रिकेमध्ये पाहू. सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. निम्नलिखित वाक्य के अधोरेखांकित शब्द का शब्दभेद पहचान कर लिखिए. आज फिर उसे साक्षात्कार लिए साक्षात्कार के लिए जाना है. उसे या शब्दाला अंडरलाईन आहे आणि उसे हे एक सर्वनाम आहे आणि सर्वनामाचे आपण जे वेगवेगळे प्रकार बघितलेत त्यामधला हा पुरुषवाचक सर्वनामाचा प्रकार आहे. आणि पुरुषवाचकचे परत आपण तीन प्रकार बघितलेत, प्रथम पुरुषवाचक, मध्यम पुरुषवाचक आणि अन्य पुरुषवाचक. मग त्यातला मैं हा प्रथमसाठी येतो, तू तुम हा मध्यमसाठी येतो आणि उसे वह हे अन्य पुरुषवाचकमध्ये येतात. म्हणजे हा उसे हा शब्द जो आहे तो अन्य पुरुषवाचक शब्द आहे. म्हणजे तुम्ही उसे डॅश करून अन्य पुरुषवाचक सर्वनाम असं लिहायचं आहे. जर तुम्हाला पर्टिक्युलर सर्वनाम कुठलं आहे ते नाही समजलं तर नुसतं उसे डॅश सर्वनाम लिहा, हाफ मार्क तरी मिळेल किंवा पूर्ण मार्क पण मिळेल. परंतु तुम्हाला असं विचारलं की त्याचा उपप्रकार पण लिहा तर मात्र तुम्हाला अन्य पुरुषवाचक सर्वनाम असंच एक्झामला मेन्शन करावं लागेल. आज आपण लेक्चर नंबर चारमध्ये हिंदी भाषाअभ्यासच्या लेक्चरमध्ये चारमध्ये शब्दभेद हा टॉपिक पूर्ण केला आहे. पुढच्या भागामध्ये आपण सहाय्यक क्रिया आणि प्रेरणार्थक क्रिया हे एक एक गुणांसाठी जे प्रश्न विचारले जातात ते पाहूया. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.